नियुक्ती. अरे, कोण म्हणते देत नाही? अरे, कोण म्हणते देत नाही? अरे, कोण म्हणते देत नाही? एक नारा, एकच नारा.
नियुक्ती देण्यात आलेली नाही. आमची क- कृषी विभागाला हीच मागणी आहे की आम्हाला तात्काळ नियुक्ती देण्यात यावी. या अगोदर आम्ही अ, फेब्रुवारी महिन्यामध्ये याच वर्षी आंद- आझाद मैदानाला आंद- आंदोलन केलेलं आहे. तर त्यामुळे आम्हाला एकशे एकशे एकवीस मंडळ कृषी अधिकाऱ्यांना नियुक्ती देण्यात आलेली होती, परंतु चार एक मार्चला नियुक्ती देण्यात आली होती आणि चार मार्चला ती रद्द करण्यात आली. त्यासाठी आम्ही कारण विचारलं तर त्यांनी कारण सांगितलं की तुमचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. तर तेच न्यायप्र न्याय न्याय- न्यायप्रविष्ट प्रकरण आम्ही सगळं विद्यार्थी मिळून अ, लढलो आणि तीन ऑक्टोबर अ, तीन चार दिवसापूर्वी आम्ही ते जिंकलो. न्यायालयाने सर्व याचिका याचिका फेटाळून लावले आणि अ, न्यायालयाने असं म्हटलं, न्यायाधीशांनी असं म्हटलं की यांना नियुक्त्या नियुक्त्या तात्काळ देण्यात याव्या. त्यानुसार आम्ही शासनाकडे गेलो, आम्हाला लवकरात लवकर तात्काळ नियुक्ती द्यावं अशी मागणी केली. परंतु अ, श- आमचं महा- कृषी विभाग, महाराष्ट्र शासन अ, आम्हाला नियुक्ती देण्यासाठी चालढकल करतोय. त्यामुळे आम्ही शुक्रवारपासून आम्ही कंटिन्यू इथे आंदोलन करत आहोत. त्यामुळे आमची शासनाला हीच विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला आजच्या आज तात्काळ नियुक्ती देण्यात यावी. नाही जर आम्हाला नियुक्ती देण्यामध्ये त्यांनी दिरंगाई केली तर आम्हाला हे आंदोलन तीव्र करावे लागेल. आम्हाला वेळ पडली तर आमरण उपोषण पण करावे लागेल. त्यामुळे शासनाकडे याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर तात्काळ नियुक्ती देण्यात यावी.
सर, आजपर्यंत कुठल्या संघटनेने आपल्याला पाठिंबा दिलेला आहे?
सर, आम्ही कुठल्याही संघटनेकडे अप्रोच केलेलो नाही. आम्हाला कुठल्याही संघटनेने अं, मदत केलेली नाही. आम्ही दोनशे तीन विद्यार्थी सिलेक्ट झालो आणि आम्ही स्वतःच आमचा लढा लढत आहोत. त्यामुळे आम्हाला शासनाला हीच विनंती आहे की आम- आम्हावर- आमच्यावर पंधरा महिन्यांपासून सतत अन्याय होत आलेला आहे आणि आम्हाला परत अन्याय सहन करायचा नाही. आम्हाला आमच्या हक्काची नियुक्ती लवकरात लवकर आजच्या आज अं, माननीय मुंडे साहेबांनी द्यावी, हीच आमची विनंती आहे.
किती दिवस झाला तुम्ही आंदोलन करत?
सर, आंदोलनाला चार दिवस झालेले आहे. आजचा चौथा दिवस आहे. आम्ही शुक्रवारपासून सतत बसलेलो आहोत. आम्ही शनिवार रविवार सुट्टी असताना सुद्धा आम्ही इथे बसलेलो आहोत.
कोणत्या अधिकाऱ्याशी बोलणं झालं का?
आम्ही अ, कृषी विभागाला तशी विनंती केली आहे, पत्र दिलेले आहेत, तरी पण अ, कृषी विभागाकडून कोणतेही उत्तर आलेले नाही. आम्ही अ, माहिती काढली तर ते आम्ही अ, आम्हाला असं कळलं की अ, प्र- प्रशासनामध्ये, कृषी विभागामध्ये बदल्या आणि प्रमोशन यामुळे आम्हाला आमच्यासाठी दिरंगी दिरंगाई होत आहे. अगोदरच आमच्यावर पन्नास पंधरा महिन्यांपासून अन्याय झालेला आहे आणि आता आम्हाला अन्याय सहन करायचा नाही. जोपर्यंत आम्हाला नियुक्ती देणार नाही, आम्ही तोपर्यंत इथून जाणार नाही.
અખિલ બ્રહ્માંડ ખાંડો સકલ વિશ્વની જનતા માથું વેદીનું આગમન થાય. બાપ આબ ખડખડે કુસુત્રાની કાંકણી કાંકરો જેને આગમનની વાટ જોતી હોય એવી ટાણ કે બસ ધીજમાંગ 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 કરતા ડાકલાના તાલે હેમાં હે જગદંબા, અમે તારા ભગત દેવું, તારું આહવાન કરી છે બાપ, ખમા મારી ખમા.
આકાશ.
काल के पंजे से माता बचाओ, जय माँ भवानी माँ, जय माँ भवानी माँ, जय माँ भवानी.